शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी शिवाजी आंबोरे, मंडळ कृषी अधिकारी सेलू बाजार, आणि आज आपण आलेलो आहे भोकरदन तालुक्यातील सेलूद या गावी. येथील शेतकरी श्री काशीनाथ बाळा खडके यांनी आपल्या 2 एकर क्षेत्रामध्ये उन्हाळी भुईमुंग, नंतर तीळ, चवळी, उडीद व उन्हाळी मूंग याचा प्रयोग केलेला आहे, ते आपण आज पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण बघू शकता हा जे उन्हाळी मुंगाचा प्रयोग केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं असे पीक आलेलं आहे. सुरुवातीला जे खरीपमध्ये ज्या पद्धतीनं उन्हाळी मुंग आपलं मूंग पिकाचं उत्पादन घ्यायचे त्याच तोडीस तोड किंवा त्याही पेक्षा चांगल्या पद्धतीचं असे पीक म्हणता येईल आपल्याला, हे आपण बघू शकता. नंतर या 2 एकर क्षेत्रामधीलच काही क्षेत्रावर हा उन्हाळी तिळाचा प्रयोग केलेला आहे. खूप उत्कृष्ट असं पीक आहे, आपण बघू शकता. परंपरागत उन्हाळी मूंग, आपलं परंपरागत मूंग व उडीद या पिकांना आता पर्याय म्हणून उन्हाळी या हंगामामध्ये अवेळी पाऊस, अवकाळी पाऊस याला पर्याय म्हणून आता शेतकरी उन्हाळी भुईमुंग, मूंग व उडीद हे पिकं प्राधान्यानं घेत आहे. आणि बघू शकता आपण याचं पाण्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट असेल एक चांगल्या पद्धतीचं पीक आपण हे घेऊ शकतो. आणि उडीद व मूंग यांना भावही चांगले, शॉर्ट ड्युरेशन असे क्रॉप आहे. हे बघू शकता आपण, एक चांगल्या पद्धतीने मॅच्युअर झालेलं आहे सध्या. जमीन जी आहे हलक्या पद्धतीची जमीन आहे. यामध्ये या अगोदर मक्याचं पीक घेतलेलं आहे व याचे अवशेष आपण बघू शकता. मक्याचे अवशेष शेतामध्ये, काही क्षेत्रामध्ये भुईमुंगही यांनी घेतलेला आहे. हे चांगल्या पद्धतीचा हे पीक आलेलं आहे. अजून मॅच्युरेशनला याला टाईम आहे. याच्यामध्ये काय एक मिक्स क्रॉपिंग म्हणून तिळाचा प्रयोग केलेला आहे.
यामध्ये बघू शकता आपण एक चवळीचं एक ते पण एक 3 तासाचं प्रयोग केलेला आहे एक आंतरपीक म्हणून. मित्रांनो, अशा पद्धतीने पाण्याची उपलब्धता आणि उपलब्ध संसाधनाचा व्यवस्थित उपयोग केल्यास चांगले उत्पादन येऊ शकते, हे यातून सिद्ध होते.